चोरटे नवनवीन चक्कर लढवून चोऱ्या करत असतात. अनेकदा आपलं लक्ष विचलित करून आपल्या डोळ्यात देखत आपलीच एखादी मौल्यवान वस्तू लांबवतात सुद्धा. मुंबईच्या सांताक्रूज कुर्ला लिंक रोडवरची ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसणार आहे. लक्ष विचलित करून mobile कसा लांबवला गेलाय तो पहा. एकानं काचेवर नॉक केलं, त्याच्याशी बोलण्यासाठी काच खाली केली, तितक्यामध्ये दुसऱ्यानं दुसऱ्या बाजूने काचेवर थाप मारली. तिकडे चालकाचं लक्ष गेलं आणि सावज चप्प्यात आल्याचं लक्षात येताच पहिल्यानं mobile उचलून पळ काढला. जे आपण दृश्यांमध्ये पाहतोय. वैतागलेल्या चालकाला नेमकं काय चाललंय हे शेवटपर्यंत कळलंच नाही. त्याची ही गोंधळलेली मुद्रा सुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मंडळी, ही घटना पाहिल्यानंतर आपला सुद्धा काळजाचा थरकाप उडालाच असेल. पंजाबच्या मानसा जिल्ह्यामधील जवरके गावामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे एका घराची भिंत कोसळली. या घटनेमध्ये एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. जोरदार पावसामुळे भिंतीला तडा सुद्धा गेला आणि ती अचानक कोसळली. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होती. दरम्यान स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतलेली असून पंचनामा करून पुढील कार्यवाही सुद्धा सुरू केली आहे. मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एखाद्या चित्रपटाचा सीनच आहे की काय असं वाटेल, पण थोडं थांबा. हा उत्तर प्रदेशच्या कानपूर शहरामधील घडलेला प्रकार आहे. शहरामधील एका भागामध्ये खंडणीसाठी दुकानदारावर दबाव टाकण्यात आला आणि यावेळी दुकानदाराने पैसे देण्यास नकार दिल्यामुळे काही गुंडांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचेही दृश्य. या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झालेला आहे आणि या राड्याचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. आरोपींनी दुकानामध्ये येऊन खंडणीची मागणी केली. जखमी तरुणाला तातडीने रुग्णालयात दाखल केलेलं असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिकचा तपास सुद्धा सुरू आहे. भटक्या कुत्र्यांसंदर्भातील विषय थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलेला होता, पण भटक्या कुत्र्यांचं वाढत चाललेल्या हल्ल्यांमुळे आणि त्रासामुळे हा विषय तिथवर पोहोचलेला होता. पण या मुक्या जनावरांशी अमानुष आणि क्रूरपणे वागणाऱ्यांचं काय करायचं असा प्रश्न सुद्धा तुम्हाला पडेल आणि हा प्रश्न तेव्हा पडेल जेव्हा तुम्ही ही घटना पहा जी आपण स्क्रीनवर पाहतोय. उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमध्ये एका व्यक्तीनं कुत्र्याच्या पिल्लाला काठीनं रक्त बंबाळ होईपर्यंत बेदम मारहाण केली आहे. त्यानंतर दुसऱ्या मजल्यावरून त्याला फेकून सुद्धा दिलाय. त्याला फेकताना जमिनीवर रक्ताचा सडा आणि मारहाण करणाऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये काठी पाहायला मिळते आणि त्यावरून त्याचं क्रूर कृत्य हे किती गंभीर आहे आणि असू शकतं हे कळतंय. आता अशांना काय शासन करायचं?